रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
म्हणजे जोपर्यंत ह्या भ्रष्टाचाराचा आता उघड होत नाही जनतेसमोर, बोंडले गावातील नागरिकांना माहिती व्हायला पाहिजे की पैसे कसं खाल्ले जातात ग्रामपंचायतीमध्ये आणि ज्याच्या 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 कारख- कालखंडात बोपर्स झाला असेल. आता माझी पत्नी पण अडीच वर्ष त्या ठिकाणी सरपंच होती, जर तिच्यावर कारवाई झाली तर ते सक्षम आहे ना, ते तुम्हाला उत्तर द्यायला सक्षम आहे. तिच्यावर शिवकोण कारवाई करा, बीडीओ कोण करा, तिच्या ती खंबीर आहे, ती काय अशी लिची पिची नाही की गा- मी प्रकाश वसंत गायकवाड, बोंडले गावातील नागरिक आहे. आज या ठिकाणी अमर आमरण उपोषणाचा पंचायत समितीसमोर जो एल्गार आम्ही सुरू केलेला आहे तो खऱ्या अर्थानं भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे. गावाची फसवणूक करणे, सरकारी निधीचा अपव्यय करणे या गंभीर विषयावरती हे उपोषण या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि हे संपन्न करत असताना स्टंटबाजी वगैरे काही दिवसांना निवडणुका तोंडावर आलेत, हा अजिबात हा विषय आमच्या मनामध्ये नाही. कारण जनतेचा पैसा आहे तो कुठे गेला हे गावाला, तालुक्याला, राज्याला समजावं ही प्रामाणिक इच्छा या आंदोलना पाठीमागं आहे. या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो की बोंडले ग्रामपंचायतीचा कारभार कसा म्हणजे अव्यस्तपणे त्याला काटेकोरपणा कुठेही पाळला जात नाही. एक उदाहरण सांगतो चलन की माझी पत्नी राखी सौ राखी प्रकाश गायकवाड या विद्यमान सरपंच बोंडले गावचे असताना निवडणुकीला सामोरं जात असताना गावकऱ्यांना एक निवेदन दिलं की गावकऱ्यांना एक आश्वासन दिलं की तुम्हाला येत्या काळामध्ये आरो प्लांटचं पाणी तुम्हाला या ठिकाणी कमी खर्चामध्ये आणि चांगल्या प्रतीचं पाणी तुम्हाला पिण्याची व्यवस्था व्हावी म्हणून आश्वासन दिलं. आणि ते आश्वासन पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि दोन अडीच त्या त्या कालखंडामध्ये आम्ही ग्रामपंचायत कार्यालयासमोर आरोचा प्लांट बसवला आणि लोकांना ते पाणी उपलब्ध करून दिलं अल्प दरामध्ये. नंतर ते पाण्याचा विक्री बऱ्यापैकी व्हायला लागली. शेजापाजारी आणि बोंडलेगाव पुणे पंढरपूर महामार्गावर असल्यामुळं आणि शेजारच्या गावात प्लांट नसल्यामुळं ते विक्री जवळजवळ दिवसाला तीन साडेतीन हजार लिटर पाणी विक्रीला जात होतं. आणि त्या पाण्याचा हिशोब म्हणजे विद्यमान सरपंच ते असताना पासून आज तागायत त्याचा हिशोबच नाही ठेवला. आता महिला राखीव महिला सरपंच असताना तुम्हाला सर्वांना माहितच आहे की बाबा महिला राखीव असल्यावर गावचा कारभारी कोण कारभार हाकू शकतो. आता मी एज्युकेटेड आहे, परंतु विजय देशमुख हा असा गोड बोल्या माणूस आहे की त्यानं गोड बोलून बरोबर ते मी त्याला वेळोवेळी सांगत होतो की त्याचा हिशोब ठेवा आहे. ऍक्च्युली माझा त्या ठिकाणी रोलच नाही, कारण पत्नी हे माझी घरामध्ये आहे, गावात असताना ते गावचे सरपंच आहे आणि त्या पाण्याचा आज तागायत यांनी हिशोबच नाही ठेवला. आणि बरंचसं भ्रष्टाचार त्यामध्ये आहे. त्या पा निधीचा अपव्यय झालेला आहे. पाणी विक्रीतून आलेल्या पैशाचा हिशोब ग्रामपंचायतकडे नाहीच आणि जर खोटा बनवायचा प्रयत्न केला तरी ते सक्सेस होत नाही, कारण तुम्ही ते पैसे फिल्टरचं पाणी जमा झालेलं पैसे काउंट केल्यानंतर ते तुम्ही बँकेत भरणा दावायला पाहिजे आणि आज जागा त्यांच्याकडे भरणा हा भरण्याचा विषयच नाही त्यांच्याकडे. म्हणजे त्यामध्ये बी अंदाजे दहा पंधरा लाखाचा भ्रष्टाचार त्या पाण्याच्या ह्याच्यामध्ये आहे. आणि दुसरा एक विषय मी बोलतो की चहाचं बिल आहे की कुठलं पण कार्यालय असू द्या, बोंडले ग्रामपंचायतचा एक अजबच कारभार आहे की राज्यामध्ये अशी ग्रामपंचायत नसेल की चहाचं बिल आहे तुकाराम अण्णा शिंदे यांच्या नावे एकोणीस हजार अठरा हजार नऊशे पंचवीस आणि तो खर्च जे आहे तो पालखीच्या खर्चामध्ये टाकलेला आहे. म्हणजे दिवसाला ही ग्रामपंचायत नुसती चहाच पेत होती का असा एक प्रश्न खरं तर मनामध्ये निर्माण होतोय की हे काम करत होते का चहाची बिल, वडापावची बिल, भज्याची बिल पालखीच्या खर्चात पण आहेत. दोन दोन अडी अडीच हजाराची बिल आहेत की भजी खाल्ले आणि वडापाव खाल्ले. म्हणजे जाहिरात देणं, आता जाहिरात तुम्ही पेपरला देताय, गावकऱ्यांचा ग्रामपंचायतचा आलं म्हणजे सरपंचाचं नाव येणार जाहिरातीत, सदस्य, हे तुमचं वैयक्तिक प्रसिद्धी झाली ना, आणि त्याला पैसे वापरताय तुम्ही पालखी निधीचं गावाचं, हे चुकीचं आहे ना असं. आणि बीडीओ साहेबांच्या समोर गेल्या दोन महिन्यापासून याचा पत्रव्यवहार चालू आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की आम्ही नक्कीच कारवाई करू, पाहूया काय करतायत ते. नाही आता झालं तर नंतरचं पुढचं आंदोलन दिशा सोलापूरला असेल शिवच्या कार्यालयासमोर. म्हणजे जोपर्यंत ह्या भ्रष्टाचाराचा उघड होत नाही जनतेसमोर, बोंडले गावातील नागरिकांना माहिती व्हायला पाहिजे की पैसे कसं खाल्ले जातात ग्रामपंचायतीमध्ये आणि ज्याच्या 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 कालखंडात बोपर्स झाला असेल. आता माझी पत्नी पण अडीच वर्ष त्या ठिकाणी सरपंच होते, जर तिच्यावर कारवाई झाली तर ते सक्षम आहे ना, ते तुम्हाला उत्तर द्यायला सक्षम आहे. तिच्यावर शिवकोण कारवाई करा, बीडीओ कोण करा, तिच्या ती खंबीर आहे, ती काय अशी लिची पिची नाही की घाबरून जाईल कोण तर गावात म्हणाले. आता मोबाईलवर ते टाकले जातात ग्रुपवर की बाहेर दिले जातात की दहा टक्के, अरे काय असेल ते गावाला कळेल ना, आणि मी घाबरत नाही त्या गोष्टीला. आणि तुम्हाला जे काय आहे ह्या चॅनलच्या माध्यमातून विद्यमान जे काय गावातील काय तरुण असतील ते हे आम्ही हे चांगल्या गावाच्या भल्यासाठी करतोय, हे स्टंटबाजीसाठी करत नाही. जर माझ्या आमच्या कालखंडात काय बोपरत असेल तर ते बी उघड काढा, आमच्यावर बी कारवाई होईल ना. दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे आणि गावकऱ्याला कळ गावकऱ्यांना कळलं पाहिजे खरं कोण आहे खरं खोटं कोण आहे ते. आणि आम्ही असल्या कोणाला भीतीला याला घाबरत नाही. आमची लढाई ही सच्च्या खऱ्याच्या बाजून आहे आणि उशिरा का होणार पण सत्याचा विजय असतो हे मला चांगलं माहित आहे. आज या ठिकाणी उपोषणाचा पहिला दिवस आहे. या ठिकाणाहून भरघोस असं काहीतरी लेखी मिळाल्याशिवाय आम्ही हे उपोषण सोडणार नाही, या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. धन्यवाद.